अहमदनगरमधील मुकुंदनगर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते खान बाबा यांच्या वतीने रमजान निमित्त मुस्लिम समाज बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुस्लिम धर्मीयांचा पवित्र असलेल्या रमजान महिन्यात रोजे अर्थात कडक उपवास मुस्लिम बांधव करतात. या रमजान महिन्याचं औचित्य साधत सामाजिक सलोखा जपण्यासाठी मुस्लिम बांधवांना अहमदनगरमधील मुकुंदनगर येथे ख्वाजाजी फाउंडेशन आणि सामाजिक कार्यकर्ते खानबाबा फ्रेंड सर्कलच्या वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक समद खान, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राध्यापक माणिकराव विधाते, अमित खामकर यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नगर शहरातील ख्वाजाजी फाउंडेशन आणि खान बाबा फ्रेंड सर्कलच्या वतीने सातत्यानं सामाजिक उपक्रम राबवले जातात, हे कौतुकास्पद आहे. पवित्र रमजान महिन्यानिमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. समाजात सामाजिक एकोपा आणि सलोखा जपण्यासाठी अशा उपक्रमांचं आयोजन करणं काळाची गरज आहे, असं सांगत आमदार संग्राम जगताप यांनी यावेळी सर्वांना रमजान महिन्याच्या शुभेच्छा दिल्या.
आज मुकुंदनगर भागामधील या भागातील युवक नेते सन्मान्य बाबासाहेबजी खान यांच्या पुढाकारातून आज रोजा इफ्तारीचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला होता. मोठ्या संख्येनं या ठिकाणी अगदी युवक वर्ग असेल, आमचा तरुण वर्ग असेल, मोठ्या संख्येने उपस्थित होता. आणि निश्चित हा एक रमजानचा महिना पवित्र महिना म्हणून खरं तर आपण मानला जातो. आणि त्या माध्यमातून या सगळ्या मंडळींनी पुढाकार घेऊन एक रोजा इफ्तारीचा कार्यक्रम ह्या निमित्तानं आयोजित केलेला आहे. निश्चित या सर्व रमजान महिन्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो सर्वांना आणि अत्यंत आध्यात्मिक विचारांना, धार्मिक विचारांना त्या लोकांनी प्रेरित होऊन समाजामध्ये काम करण्याकरता हा एक रमजानचा महिना म्हणून हा ओळखला जातो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण अशाच माध्यमातून पुढच्या काळामध्ये काम करत राहावं, इतर लोकांना प्रेरणा देत राहावी, अशी सदिच्छा निमित्ताने व्यक्त करतो. सर्वांनाच पुन्हा एकदा या रमजानच्या महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
प्रतिनिधी Mohsin Khan, news today twenty four, Ahmednagar.